चेतन तुपे, हेमंत रासने, योगेश टिळेकर, उमाताई खापरे, अमित गोरखे, भीमराव तापकीर, बापूसाहेब पठारे, सिद्धार्थ शिरोळे, राहुल कुल, उपस्थित असणारे सुनील टिंगरे, इक्बाल सिंह चहल, रश्मी शुक्लाजी, अर्चना त्यागी, अमितेश कुमारजी, आपले पोलीस आयुक्त, पिंपरी चिंचवडचे पोलीस आयुक्त विनय कुमार चौबे, सह आयुक्त पुणे शहराचे रंजन कुमार शर्मा, सर्व उपस्थित असणारे प्रतिष्ठित नागरिक, ज्यांचा ज्यांचा यथोचित सत्कार राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांनी आत्ताच आपल्या सर्वांच्या साक्षीनं केला, ते उपस्थित असणारे सर्व सत्कार मूर्ती, जमलेले पोलीस दलातील सर्व वरिष्ठ अधिकारी, कर्मचारी, शासनाचा विविध खात्याचा उपस्थित असणारा अधिकारी वर्ग, बंधू भगिनींनो, माझ्या तरुण मित्रांनो, एकंदरीतच आपण सगळेजण काम करत असताना अनेक बदल होत आहेत. तुमचं माझं पुणे वाढतंय, पिंपरी चिंचवड वाढतंय, पुण्याचा परिसर वाढतोय, लोकसंख्या वाढतीये, वाहतुकीचे प्रश्न आहे, अनेक प्रकारच्या समस्या नवीन निर्माण होतात आणि याच्यातून खूप मोठी जबाबदारी राज्याच्या पोलीस खात्यावर असते, पोलीस दलावर असते, ती म्हणजे कायदा सुव्यवस्था चांगल्या प्रकारची राखणं. अलीकडच्या काळामध्ये आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, सोशल मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया हा फार तसा बघितलं तर तत्पर झालेला आहे आणि ते त्यांचं काम करतात, ते करणार. परंतु कधी कधी काही बाबींच्या मध्ये अशा काही घटना घडतात की त्या घटनेच्या बद्दलची पूर्ण माहिती घ्यायच्या आतच एवढी बदनामी केली जाते, त्याच्यामध्ये आमच्या पोलीस दलाची केली जाते, राज्यकर्त्यांची केली जाते, सरकारची केली जाते आणि नंतर काही तासांनी कळतं की ह्याच्यातली वस्तुस्थिती काय. उदाहरण द्यायचं झालं तर मधलं कोंढव्याचं उदाहरण आपल्याला देता येईल. सुरुवातीला वेगळं चित्र समोर आलं, वस्तुस्थिती वेगळी निघाली. अशा प्रकारच्या घटना महाराष्ट्रात आपल्या शहरामध्ये घडतात. माझी विनंती आहे, देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली हे आमचं महायुतीचं सरकार काम करत असताना आमचा मनापासूनचा प्रयत्न आहे की चांद्यापासून बांद्यापर्यंत कुठेही सर्वसामान्य लोकांना, जनतेला सुरक्षित वाटलं पाहिजे आणि त्याच्यातून कायदा सुव्यवस्था अतिशय चांगल्या प्रकारची राहिली पाहिजे.
तो कुणी संख्येने किती असू द्यात, त्यालाही व्यवस्थितपणे जगण्याचा अधिकार संविधानाने, घटनेने दिलेला आहे आणि तशा प्रकारे त्याला जगता आलं पाहिजे. आज तुम्ही जर पाहिलं तर सन्माननीय मुख्यमंत्र्यांच्या शुभ हस्ते अनेक आपण कार्यक्रम घेतले. समोरची वाहनं देखील तुम्हाला दिसत आहेत. 1.5-1.5 कोटी रुपये खर्च करून आपल्या इथं एकंदरीतच कुठली अनुचित प्रकार घडू नये म्हणून जी काही काळजी आमच्या पोलीस दलाने घ्यायची असते ती घेण्याचा प्रयत्न आमचे अमितेश कुमार आणि त्यांची सगळी टीम इथं करतीये. आम्ही पण मदत करतोय. त्यांनी मगाशी सांगितलं की सगळ्यांचीच मदत आम्हाला होते. आम्ही सगळ्यांनी ज्यावेळेस आमच्या लक्षात आलं की आपण सरकारमध्ये काम करत असताना जर एखादे मंत्री, मुख्यमंत्री कुणी प्रवास करत असतील तर त्यांच्या जी वाहनं असायची ती पुढे निघून जायची आणि आमच्या पोलीस दलाच्या गाड्या असायच्या त्यानंतर अर्ध्या तासांनी मागणं पोचायच्या, कारण कंडिशन चांगली नव्हती. असाच विचार करत असताना आमच्या एक गोष्ट लक्षात आली की आम्ही आता यंदाच्या वर्षी महायुती सरकारने 22,000 कोटी रुपये डीपीसीला दिले, जिल्हा वार्षिक योजना, आणि त्याच्यामध्ये 5% रक्कम आम्ही पोलीस खात्याच्या करता राखीव ठेवलेली आहे. पुणेकरांनो, जवळपास 1100 कोटी रुपये हे आपण आपल्या राज्यामध्ये जे जे पालकमंत्री काम करतात किंवा राज्याच्या मुख्यमंत्र्यांना वाटलं की इथं काही अजून देण्याची गरज आहे, बजेटमध्ये तर तरतूद नाही, दिलं तर ताबडतोब पाहिजे. काही गोष्टी अशा असतात त्या तातडीनं निर्णय घेण्याची गरज असते. सीसीटीव्ही कॅमेरे असतील किंवा इतर अनेक बाबींचा त्याचा उल्लेख करता येईल आणि ते तातडीनं घेता यावं म्हणून आम्ही त्याच्यामध्ये ताबडतोब त्या ठिकाणी लक्ष देत असतो. आणि गेल्या काही वर्षामध्ये आपण जर पाहिलं तर जिल्हा नियोजन समिती पुण्यानी डीपीसी मधनं आपल्या पुणे ग्रामीण, पुणे शहर आणि पिंपरी चिंचवड या सगळ्याच्या मध्ये मिळून जवळपास 2 वर्षामध्ये 40 कोटी रुपयाचा निधी दिला. अजून पण यंदाच्या वर्षी आम्ही निधी देणार आहे. ही आमची जबाबदारी आहे, सरकारची जबाबदारी आहे, सरकार पार पाडत आहे. आज देखील वेगवेगळी आपण उद्घाटन केली, भूमिपूजन केली, त्याच्यामध्ये तुम्ही खराडीची इमारत त्या ठिकाणी पाहिली असेल.
त्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे चंदननगरची, मी चुकून खराडी म्हणलं, खराडीचं आता भूमिपूजन केलंय, चंदननगरची इमारत जर बघितली तर आपण म्हणतो की आपल्याला कुणाला पोलीस स्टेशनला जाण्याची वेळ येऊ नये, पण ती इमारत बघितल्यानंतर एकदा का होईना इमारत बघायला त्या पोलीस स्टेशनला जावं असं वाटेल, इतकी चांगली इमारत केलेली आहे. मी अमितेश कुमार आणि ह्यांना सगळ्यांना सांगेन की ह्याच्यात खूप बदल होत आहेत. काही वेगवेगळ्या क्षेत्रातले मान्यवर आपल्याला सहकार्य करतायत, त्याच्यामध्ये फंड आपल्याला त्या ठिकाणी देत आहेत आणि हे सगळं करत असताना आपल्यावर जबाबदारी आणखीन वाढलेली आहे. प्रत्येकाला आल्यानंतर व्यवस्थितपणे त्याच्या तक्रारीचं निरसन झालं पाहिजे, त्याचा छडा लागला पाहिजे. आत्ता पण वेगवेगळ्यांचा सत्कार करत असताना मगाशी सोलापूरच्या बाबतीमध्ये एक उदाहरण सांगितलं की ती मुलगी सोलापूरला सापडली आणि त्याचा देखील सत्कार केला. परंतु काही गोष्टी समाजातल्या लोकांनी पण ध्यानामध्ये घेतल्या पाहिजे. माझा जरा स्वभाव फार बारीक चौकशी करायचा आहे. तू काय करतो, काय शिकलाय, कसं चाललंय. तर मी त्या माझ्या भगिनीला विचारलं की तुला ही मुलगी आणि ती दुसरी मुलगी कुठं ठेवली? ती म्हणली घरी ठेवली. कोण सांभाळतं? आई सांभाळती. म्हणलं आता ही दोन आहेत, दोन मुली असताना ती मला प्रेग्नंट दिसली. म्हणलं तिसरं दिसतंय पोटात? हो म्हणले आहे पोटात आहे. म्हणलं आता बास करा. म्हणलं किती झाले? नाही म्हणले पहिले तीन मुली आणि एक मुलगा आहे ना, आता ही चौथं काय होईल माहिती नाही. आता तुम्ही मला सांगा, जर वर्ण ब्रह्मदेव आला तरी देखील असं लोकसंख्या वाढीचा कार्यक्रम आपण व्यवस्थितपणे पार पाडायचं ठरवलं तर तुम्ही पण सरकारमध्ये प्रमुख झाला तर ते अशक्य गोष्ट आहे. जरा प्रत्येकाने आपापल्या स्तरावर काळजी घेतली पाहिजे. कुणी चुकत असेल, तुमच्या घरात काम करणारं कुणी असेल तर त्याला सांगितलं पाहिजे, अरे बाबा मुलगी असो मुलगा असो, दोनवर थांबायला शिका. आम्ही सगळ्यांच्या करता कायदा केला नाही, परंतु नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद, तालुका पंचायत इथपर्यंतचे कायदे केलेले आहेत. लोक म्हणतात आम्हाला कायदा केलाय, खासदार आमदाराला कायदा केला नाही. आता ते आमच्या हातात नाही म्हणून ते केलं नाही, नाहीतर तिथंही दोन अपत्याच्या पुढं जर कुणाला झालं तर त्याला उभं राहता येणार नाही अशा पद्धतीचा कायदा केला असता. पण ते आम्हाला काही जमलं नाही, कारण ते आमच्या हातात नाहीये. पुढं कधी हातात आलं तर तशा प्रकारचा विचार करू, एवढंच त्याबद्दल मी आपल्याला सगळ्यांना सांगतो. परंतु ही बाब आपण सगळ्यांनी गांभीर्याने घेतली पाहिजे. दुसरं मला सांगायचं आहे, चहलजी आपण इथं आहात, मी कुठलंही काम असलं तर तुम्हाला माहिती आहे आम्ही सगळेजण ह्या सरकारमध्ये काम करत.